आरिफच्या हत्यारांना अटक झालीच पाहिजे. आरिफच्या घरावर बुलडोजर चालवलंच पाहिजे. ओ भाई, ओ भाई, आरिफच्या घरा सॉरी आरिफच्या मारेकऱ्यांच्या घरावर बुलडोजर चालवलंच पाहिजे. आरिफच्या मारेकऱ्यांचं घर जमीनदोस्त झालंच पाहिजे. आरिफच्या आरिफच्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. हिंदू मुस्लिमांना न्याय मिळालाच पाहिजे. वरणगावच्या हिंदू मुस्लिमांना न्याय मिळालाच पाहिजे. वरणगावच्या हिंदू मुस्लिमांना न्याय मिळालाच पाहिजे. आरिफच्या हत्याकांडाची सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. आरिफच्या हत्याकांडाची सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. आरिफच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. आरिफ भाई, इधर गर्दी मत करो, नीचे बैठो, नीचे बैठो, यहाँ यहाँ नीचे बैठो. सीसीटीवी फुटेज है, सीसीटीवी फुटेज में सब दिख रहा है. सब शांति से बैठो. हमको पुलिस को सहयोग करना है और रात के चौबीस घंटा भी अगर लेके नहीं देंगे तो हम चौबीस घंटा यही बैठेंगे. जगन सुरने भी तुम्हारे साथ बैठ रहा है यहाँ नीचे देखो.
हाँ, थोड़ा इधर दब जाओ, उनको पत्रकार को करन दो. हाँ साबिर जीजा, ये दो उनको.
साहेब, हे निवेदन दिलेलं आहे. सात दिवस लागो, दहा दिवस लागो, आम्ही उपाशी तापाशी इथे न्यायासाठी, इन्साफसाठी आलो आहे. दादागिरी, गुंडगिरी आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही बी सहन करून घेऊ नका. आरोपींना अटक करा. या पत्राच्या आधारावरती तुम्ही आम्हाला लेखी पत्र द्या, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. जाएंगे भाई? हे आंदोलन आहे.
एक मिनिट, आता शांत बसा. आपल्याकडे चार जून रोजी अतिशय दुर्दैवी घटना घडली. दोन गटांमध्ये मारामाऱ्या झाल्या आणि मारामाऱ्यामध्ये
शांती रे.
साहब क्या बोल रहे? शांति सुनो.
ओ भाई जरा कोई बीच में बोलेगा नहीं यार, इंस्पेक्टर साहब बोल रहे हैं, कोई बीच में बोलेगा नहीं.
या खडे को चार चार तारखेला आपल्याकडे मर्डरचा गुन्हा दाखल केला. मर्डरचा गुन्हा दाखल केल्यानंतर चोवीस तासाच्या आत आपण आरोपी अटक केलेले आहेत. जे प्रमुख दोन आरोपी होते त्या दोन आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक केली, कोर्टासमोर प्रोड्यूस केलं, त्यांचा पीसीआर घेतला. आता ते लोक जेलमध्ये आहेत. प्लस त्याच्या चार ते पाच दिवसाच्या आतमध्ये जो तिसरा आरोपी होता तो तिसरा आरोपी देखील आम्ही अटक केलेला आहे. त्याला अटक करून कोर्टासमोर प्रोड्यूस केलं, त्याचा पीसीआर घेतला आणि आता सध्या तोही आरोपी जेलमध्ये आहे. आता राहिलेले दोन आरोपी, हे आरोपी देखील आमचे पोलीस दिवस रात्र एक करून मेहनत घेत आहेत आणि या सर्व याच्यामध्ये यांना पुढील आठ ते पंधरा दिवसामध्ये यांना अटक करून
क्या बात है, बस यही आश्वासन चाहिए हमको.
यांना अटक करून यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. यांना जेलमध्ये पाठवली जागा पाठवलं जाईल.
ताली बजाओ, सबके नाम से ताली बजाओ.
जिथे यांची जागा आहे त्या ठिकाणी यांना पाठवलं जाईल. योग्य ती कायदेशीर कारवाई होईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि आपले सर्व बांधवांना विनंती करतो की आपल्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या सर्व मागण्या या जायज आहेत. या आम्ही आमच्या तुम्ही जरी इथं नसते आले तरी त्या मी पूर्ण करणार आहे, कारण ते माझं कर्तव्य आहे. तर कर्तव्य म्हणून ती माझी ड्युटी आहे आणि ड्युटी मी माझी ड्युटी करणार.